तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम आपले मनस्वी स्वागत. खरं तर आज नऊ वाजता आपण ठरल्याप्रमाणे प्रथम लाईव्ह येणार होतो, परंतु नेटवर्क प्रॉब्लेममुळे प्रथमतः आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो, त्यामुळे लाईव्ह येऊ शकलो नाही. आजच्या मंत्रालय भेट सेकंड फेज रिक्त अपात्र गैरहजर दहा टक्के पदकपातसह खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरातीसाठी टॅब उपलब्ध करून देणे या मा सर्व लढ्यासाठी आपण मंत्रालय भेट घेतली होती. तत्पूर्वी आपण मागील आठ ते दहा दिवसापूर्वी पुणे येथे नऊ दिवस धरणे आंदोलन व चा पाच दिवस अन्नत्याग आंदोलन केले होते. त्यामध्ये शिक्षण आयुक्त, उपसचिव सोबतच शिक्षणमंत्री व मुख्यमंत्री या सर्वांनी आश्वासित केले होते आम्ही करणार आहोत. त्याप्रमाणे आपण प्रशासनास वेळही दिला व अगदी उपसचिव कार्यालयातून शिक्षणमंत्री महोदयांकडे फाईल तेव्हाच गेली, परंतु स्वाक्षरी अद्यापपर्यंत झाली नव्हती. त्यामुळे आज तब्बल तिसऱ्यांदा आज आपले अभियोग्यताधारक बांधव व भगिनी असे तब्बल पंचवीस जण शिक्षणमंत्री, उपसचिव, आयुक्त यांच्या भेटीदरम्यान संबंधित आपल्याला दिलेल्या आश्वासनाच्या पाठपुरावा करण्यासाठी गेले होते. परंतु आज त्यांच्या चर्चेदरम्यान प्रत्यक्ष शिक्षणमंत्री, आयुक्त व उपसचिव यांची भेट झाली. या चर्चेदरम्यान माननीय शिक्षणमंत्री महोदयांनी करणार आहोत पण दिलेल्या वेळेत होणार नाही, सोबतच जिल्हा निवड प्रक्रिया राबविण्यात येणार आहे अशी आपल्यावर अन्यायकारक निर्णय लादण्यात येणार असल्याचे एकंदरीत त्या चर्चेअंती स्पष्ट झाले व सोबतच उडवाउडवीची व उदासीनतेची उत्तरे मिळाली. त्यामुळे संबंधित सर्व अभियोग्यताधारकांचा पारा चढला व त्यांना सर्वांना राग अनावर झाला. मुळे त्यामुळे त्यांनी खाली येत ज्या ठिकाणी बैठक चालू होती, मरीन ड्राईव्ह परिसर, उपसंचालक कार्यालय येथे शिक्षणमंत्री व आयुक्त व उपसचिव यांच्या समक्षच प्रत्यक्ष मुख्य प्रवेशद्वाराजवळ घोषणाबाजी सुरू केली व पुन्हा चर्चेसाठी सर्वजण तिथेच थांबले व चर्चा होईपर्यंत कुणीही जागच्यावर हल जागेवरील हलले नाही. व त्याचवेळी शिक्षणमंत्री व आयुक्त तात्काळ अभियोग्यताधारक भगिनी ज्या की आक्रमक झाल्या होत्या व सोबतच सर्व बांधव तिथे सर्वजण उपस्थित होतो, या सर्वांशी चर्चा केल्यानंतर लवकरच कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले व सोबतच मला संबंधित सर्व निवेदनावर अध्यक्ष या नात्याने तात्काळ Marine Drive police station Pankaj Babar police कर्मचारी, पोलीस अधिकारी यांचा कॉल आला व तुमच्या मागणीवर सकारात्मक चर्चा झाली. त्याबद्दल आता आपण संविधानिक मार्गाने, न्यायिक मार्गाने लढत आहात व आम्हाला शांततेचं व पोलीस प्रशासनास सहकार्य करण्यासाठी आपण यापेक्षाही जास्त असंवैधानिकरित्या लढू नये अशी विनंती केली व सोबतच त्यांनी हेही नमूद केले की आपला संबंधित विषय येत्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये चर्चेला जाणार आहे आणि कॅबिनेटमध्ये तो मुद्दा पटलावर ठेवण्यात येणार आहे असे आश्वासित केले. परंतु आपल्याला यावरती कुठल्याही प्रकारचा विश्वास नाही आणि आपण याबाबत आता शासन प्रशासनाने अन्नत्याग आंदोलन करूनही, धरणे आंदोलन करूनही केवळ आश्वासनच दिले. त्यामुळे आपण यावर आता विसंबून राहणार नाही. उद्या लागलीच मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीसाठी आपण भेट घेणार आहोत. सोबतच शिवसेना प्रवक्ते यांनी आपल्याला अन्नत्याग आंदोलनावेळी आश्वासन देऊन तुर्तास आंदोलन स्थगित करा असे आश्वासित केले होते व आम्ही सेकंड फेज अर्थातच दुसऱ्या टप्प्यासाठी आग्रही आहोत व राज्य सरकार परिणामी शिक्षणमंत्री मुख्यमंत्री अनुकूल आहेत असे आश्वासित केले होते. त्यांच्या भेटीसाठी मी खुद्द प्रयत्नशील आहे. त्यामुळे एकंदरीत सर्व बाबींवर आपण एक शेवटचा लढा म्हणून सर्वजण अगदी ताकदीने लढणार आहोत. येत्या काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत. माननीय, मी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणीवपूर्वक सांगू इच्छितो, शिक्षणमंत्री महोदय यांना आपला पराभव दिसू लागला आहे आणि एकंदरीत पण त्यांनीही हे लक्षात ठेवावं, ते मर्यादित एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिक्षणमंत्री नाही आहेत, त्यांना त्यांच्यावर संबंध महाराष्ट्राच्या शिक्षण खात्याचं पालकत्व आहे. त्यामुळे त्यांनी उर्वरित पस्तीस जिल्ह्यावर अन्यायकारक निर्णय न घेता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती होत आहे. सर्व अभियोग्यताधारक बांधवांनी आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. अभियोग्यता, बुद्धिमत्ता चाचणी, त्यासोबतच T E T, C T E T ह्या परीक्षाही उत्तीर्ण केल्यात. वर्षानुवर्ष चातकासारखी भरतीची प्रतीक्षा केली आहे. राज्यामध्ये एकीकडे हजारोंच्या संख्येने रिक्त पदं आहेत. अशा स्थितीत शिक्षणमंत्री महोदय मनमानी निर्णय घेऊच कसे शकतात? त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील सर्व पुरोगामी विचारांच्या युवक आता शांत आणि स्वस्थ बसणार नाही. अगदी पाच तारखेलाही त्यांनी कंत्राटीकरणाचा जी आर लादलाय. खरं तर एवढे पात्रताधारक आणि गुणवान विद्यार्थी असताना सेवानिवृत्त शिक्षक येणाऱ्या पिढ्यांच्या, येणाऱ्या भविष्यांच्या माथी मारल्या जात आहेत. खरंच ते निर्णय आकलनीय आहे का? अंतर्मुख होण्याची वेळ आहे. कुठल्याही मर्यादेपेक्षा आपण त्यांना कार्यमुक्त का करतोय? सेवानिवृत्त का होत आहेत? कारण विशिष्ट वयानंतर त्यांची कार्यक्षमता लोप पावत असते, ते त्या पुढील कार्य करण्यास सक्षम राहू शकत नाहीत. त्यानंतर त्यांना सेवानिवृत्ती देण्यात येते व सेवानिवृत्तीनंतरही जगातील अनोखा निर्णय घेऊन आपल्या शिक्षणमंत्री महोदयांनी त्यांना शाळेवर अध्यापनासाठी नियुक्त केले. म्हणजे महाराष्ट्राची एकंदरीत शिक्षण विभागाची व राज्य सरकारची वाटचाल कुणीकडे आहे हे शिक्षण मंत्र्यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर राज्यातील पालकांनी, विशेषतः शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी या निर्णयाला कडाडून विरोध केला आहे आणि हा प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाला शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं. सोबतच सेकंड फेजसाठी आम्ही आग्रही आहोत. आता कुठल्याही परिस्थितीत आक्रमकरित्या जाण्यास तयार आहोत. ज्या भगिनींनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिल्या त्या प्रतिक्रियामध्ये उद्विग्न होऊन त्या भावना प्रगट केल्यात. आग प्रसंगी मरण पत्करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत हे अभियोग्यताधारक, कारण यांनी गुणवत्ता सिद्ध केली आहे आणि हजारो पदे रिक्त असताना शिक्षणमंत्री महोदयांनी वारंवार पन्नास हजार म्हणजेच तीस हजार व वीस हजार अशी दोन टप्प्यात शिक्षक भरती पूर्ण करतो असे एक नाही दहा वेळा आश्वासित केले होते. मग अनेक आंदोलनात असतील, प्रसारमाध्यमांद्वारे असेल, त्यामुळे शिक्षणमंत्री आपल्या दिलेल्या आश्वासनापासून पळ काढतायत, परिणामी राज्य सरकार काढतंय. शिक्षणमंत्री सोबतच राज्याचे प्रमुख असलेल्या मुख्यमंत्री या सर्व सत्ताधाऱ्यांना उत्तर द्यावेच लागेल व पहिल्या टप्प्यातीलच शिक्षक भरती पूर्णत्वास अजून गेली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. त्यामुळे आम्ही उद्याच्या भेटीनंतर लागलीच आंदोलनाची रीतसर परवानगी घेणार आहोत व ते आंदोलन आता अन्नत्याग केले होते. लोकशाहीतला सर्वोच्च परमोच्च मार्ग म्हणजे अन्नत्याग आंदोलन होते. आता त्या अन्नत्याग आंदोलनाची परिसीमा गाठली आहे. त्यामुळे राज्य सरकार परिणामी शिक्षणमंत्री यांनी आता ही बाब गांभीर्याने नक्कीच घ्यावी लागेल आणि आम्ही ती घ्यायला भाग पडू. कारण आम्ही जर अन्नत्याग आंदोलन करू शकतो, जीवाशी खेळू शकतो, तर नक्कीच यापुढेही आमचा आक्रमक रूप पाहायला मिळेल. प्रसंगी काही अभियोग्यताधारकांचे प्राण जातील, त्याला सर्वस्वी जबाबदार शिक्षणमंत्री परिणामी राज्य सरकार असेल.
कारण तुम्ही आश्वासन देता, प्रक्रिया होतीये ह्यावर आम्हाला आम्ही रितसर मार्गाने आंदोलन करत असताना आम्हाला थांबवता, आश्वासित करता आणि पुन्हा वेगळेच निर्णय आमच्या माथी मारता, हे आता आम्ही खपून घेणार नाही. ही आरपारची लढाई असेल, येत्या काळात निवडणुका आहेत, त्यामुळे आता आम्ही कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. तर या माध्यमातून सर्व बांधवांना विनंती करतोय, जर खरोखरच ही शेवटची लढाई आहे, सर्वांनी घराच्या बाहेर पडा. आपण पंधरा हजार जागेंची मागणी करतोय, प्रत्यक्षात आपले पंधराशे ते दोन हजार अभियोग्यताधारक बांधवांनी आता मुंबईत गाठायची वेळ आली आहे आणि मुंबईत संबंधितांना धारेवर धरल्याशिवाय, घेराव घातल्याशिवाय हे आपल्या निर्णयावर येणार नाहीत. त्यामुळे सर्वांना विनंती करतोय, जर सेकंड फेज पाहिजे असेल तर नक्कीच आपण सर्वांनी एकजुटीने पुणे आंदोलनात जे आपण एकजुटीचं आंदोलनाचं संविधानिक मार्गाने जे दर्शन घडवलं त्याच पद्धतीने फक्त फक्त केवळ त्या आंदोलनात एक कमी होती, आपली संख्या. कुठेही आपली संख्या निर्गमित करते, आपली संख्या निर्धारित करते. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतोय की जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहा. नक्कीच आपण, कारण आपणही या देशाचे परिणामी या राज्याचे एक भाग आहोत, आपलाही हक्क आहे. सत्ताधाऱ्यांच्या हातून खेचून आणल्याशिवाय पर्याय नाही, हेच चित्र स्पष्ट होते आजच्या चर्चेअंती. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतोय, आपण धीर सोडू नका, आपण यावर आशा सोडू नका. कारण आत्ता जर आपण थांबलो तर येणाऱ्या काळात हे शिक्षक भरतीची परिस्थिती भयानक करून टाकतील, पवित्र पोर्टल संपुष्टात येईल, हेच या माध्यमातून स्पष्ट होते. अगदी इथे लोकशाही संपुष्टात आली आहे, मनमानी कारभार सुरू आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतोय, लवकरच आंदोलनाची रूपरेषा आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तर आजच्या भेटीसाठी इथेच थांबणार. तर आपण येत्या कॅबिनेट किंवा शिक्षणमंत्री यांच्या घोषणा आता कुठल्याही परिस्थितीवर आपण थांबणार नाही आहेत. प्रत्यक्ष आपल्याला कृती हवी कृती हवी. त्यामुळे आपण सर्वांनी या आंदोलनाचा भाग व्हा व आंदोलनाच्या माध्यमातून आपण पुन्हा एक वेळ यांना लढून आपण आपल्या मागण्या पूर्णत्वास नेण्यासाठी एकजुटीने लढा देऊया, एवढेच बोलतो व लवकरच आंदोलनाची अपडेट घेऊन आपल्यासमोर येणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.